नाशिक येथील नाईस संकुल या ठिकाणी 13 मे 2024 रोजी नेपाळ पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लालबहादूर राणा यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या गुणीजनांना मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कार्यांची दखल घेऊन डॉक्टर जागृती संजय चोरगे यांना Doctorate in Education and Social Service ही पदवी बहाल करण्यात आली. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मानद डॉक्टरेट मिळाल्याबद्दल पुरस्कार्थींनी आनंद व्यक्त करून आपल्यावर सामाजिक जबाबदारी वाढली असल्याचे डॉक्टर सुनील सिंग परदेशी यांनी व्यक्त केले. तसेच त्यांच्यावर विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
PV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिलाष. आज आपण आलेलो आहोत जागृती मॅडम यांच्याशी संवाद साधण्यासाठी. त्यांना नाशिक या ठिकाणी मानद डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे. तर नेमकं काय त्यांचं म्हणजे ते त्यांनी काय त्यांच्या लाईफमध्ये स्ट्रगल केलेलं आहे, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी जागृती. आज खूप आनंद होत आहे मला की मला आज एक पदवी भेटली. गांधी पीस फाउंडेशन यांनी माझ्या कार्याची दखल घेतली आणि मला डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केलं. की हे पदवी भेटल्याच्या नंतर मला आता खूप प्रोत्साहन भेटलं आहे की मी माझ्या कार्याला अजून पुढे नेऊ.
आपण त्यांनाच विचारू का इथून पुढचा प्रवास त्यांचा कशा पद्धतीने असेल आणि आज जी पदवी त्यांना बहाल झालेली आहे त्याबद्दल म्हणजे त्यांना काय वाटतंय, इथून पुढचं कार्य ते कशा पद्धतीने करतील, हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
एज्युकेशन प्रोव्हाइड करत होती. आता तर मला सन्मान दिला आहे डॉक्टर पदवीचा. तर ही पदवी एक रिस्पॉन्सिबिलिटी आणते. तर मला आता ह्या फाउंडेशननी एक म्हणजे पदवी देऊन माझ्यावरती एक रिस्पॉन्सिबिलिटी टाकली आहे. त्यामुळे मला आता जे पुढचं कार्य जे आहे समाजासाठी ते करण्यासाठी मला एक इन्स्पिरेशन आलं आहे. आणि मी ह्यापुढे माझं जे पण कार्य आहे, एज्युकेशन प्रोव्हाइड करायचं, सोशल सर्व्हिस करायचं, गरजूंना जे नीडी असतील, ज्यांना एज्युकेशनसाठी म्हणजे खूप आहे महत्त्व, ज्यांना एज्युकेशनचं महत्त्व आहे पण त्यांच्याकडे फायनान्शियली ते स्ट्रॉंग नाही आहेत, तर अशा नीडी लोकांना मला मदत करायला खूप आवडेल आणि हे कार्य मी करत राहील माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत.